कोतवाल हा गावातील अतिशय प्रमुख घटक आहे. तो फार पूर्वीपासूनच, ज्याचं महत्व इंग्रजांना सुद्धा कळलं होतं, तेव्हापासून गावात हे कोतवालाचं पद आहे. परंतु आज तागायत त्या पदाला जे काही महत्व असते ते महत्व फारसं दिलं गेलं नाही. या निमित्तानं ही सर्व सर्व मंडळी जी काही महाराष्ट्रातील कोतवाल संघटना आहे, त्या संघटनेची सर्व पदाधिकारी, ते कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी या पदात आम्हाला सामावून घ्या, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं आंदोलन आहे आणि ते रास्त सुद्धा आहे. जर ते त्या पदाला तशी मान्यता मिळाली तर त्यांचं भविष्य हे सुरक्षित होईल. जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना जे काही लाभ असतात ते भविष्यात त्याचे लाभ, त्यांच्या शेवटी कुटुंबाला त्याचे लाभ, ह्या सगळ्या बाबी येऊन ते पद एक सुरक्षिततेचं पद हे होईल, म्हणून त्यांची मागणी ही न्याय आहे. महाविकास आघाडी, संपूर्ण महाराष्ट्रातील महाविकास आघाडी या निमित्तानं त्यांच्या या आंदोलनाच्या पाठीशी आहे. त्यांच्या मागण्यासाठी भविष्यात आम्ही सर्वतोपरी सर्वतोपरी प्रयत्न करू.